नमस्कार. आयुष्य जगत असताना खूप विवंचना प्रत्येकाच्या पाठीमागे असतात. आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या सगळ्या प्रश्नांच्या गदारोळात, आपल्या सगळ्या जगण्याच्या या धबडग्यात आपण हरवून गेलेलो असताना आपल्या भोवताल आपल्याला या निसर्गाने किती संपन्न आयुष्य दिलेलं आहे हे बघायलाच आपण विसरून गेलेलो आहोत. अर्थात प्रश्नही तेवढेच बिकट असतात, कारण शेवटी जन्माला आलो तर जगण्याच्या या स्पर्धेत धावावं तर लागणारच आहे. परंतु मला वाटतं शेवटी आयुष्याकडे बघितलं तर हातातून रेती निसटून जावी ना, तसं आयुष्याचा एक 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 दिवस, एक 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 क्षण निसटून जातो. आणि असे दिवस निसटून जात असताना जेव्हा आपण थोडंसं सिंहावलोकन करतो, थोडंसं जेव्हा मागे वळून बघतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की अरे, किती मोठं आयुष्य मागे सरून गेलं आणि माझं जगायचं तर राहूनच गेलं. मला काय आवडतं, मला काय बघायला आवडतं, कुठे बघ बसल्यावर काय बघितल्यावर माझ्या मनाला अतीव शांती मिळते, हे आपण कधी स्वतःला विचारतच नाही, त्याकडे कधी लक्षच देत नाही. असंच काहीसं आज अचानकच झालं. सहज बाहेर पडलो, ओळखीच्याच एका कुटुंबाकडे आलेलं असताना त्यांच्या शेतातल्या माळातल्या या जागेवरती आली. थोडंसं लांब आहे त्यांचं इथून, परंतु हा मागचा माळ बघितला, हा मावळतीला जाणारा सूर्य बघितला, त्याच्याकडे एकटक बघितलं, त्याच्या प्रतिबिंबाकडे बघितलं आणि वाटलं की असंच तर आयुष्य हळूहळू हळू मावळतीला जाते. परंतु निश्चित हे मावळतीला जात असताना हा निसर्ग आपल्याला सांगतो की उद्या मी पुन्हा उगवणार आहे. आजचा हा दिवस सर असताना उद्याचा दिवस मला उगवणारा जो दिवस आहे तो नवी ऊर्जा घेऊन येणार आहे, तो नवीन ताकद देणार आहे, तो नवीन दिशा देणार आहे, तो मला नवीन जगण्याचं बळ देणार आहे. हा निसर्ग आपल्याला पावलं पावली शिकवतो कसं जगायचं आहे, कशा पद्धतीनं, किती सकारात्मकतेने आपण आयुष्याला सामोरं गेलं पाहिजे. पण हे बघायसाठी या निसर्गासारख्या प्रचंड मोठ्या क्षमतेच्या गुरुकडे, या ताकदवान गुरुवर्याकडे आपण गेलं तर पाहिजे ना, डोळसपणे याच्याकडे बघितलं तर पाहिजे ना, त्याच्याकडनं आपण काही शिकलं तर पाहिजे ना. बस आज हीच एक छोटीशी समज, हीच एक छोटीशी शिकवण या सूर्याच्या मावळत्या प्रतिबिंबाने दिली की आज जरी मी मावळतोय, आजचा जरी दिवस तुझा कसामसा गेला असेल तरी उद्या पुन्हा तेजाने मी उगवणार आहे. एक तळपतं तेज घेऊन, सुवर्ण आभा घेऊन, सुवर्ण कांतीने मी माझा पुन्हा एक तेजस्वी दिवस सुरू करणार आहे. त्याच ताकदीने प्रत्येकाने आजच्या दिवसात काही घटना घडल्या असतील, मागच्या आयुष्यात काहीही जरी झालं असेल तरी मला वाटतं उद्याच्या जगण्यासाठी नवोन्मेष, नवीन ताकद, नवीन ऊर्जा घेऊन आयुष्याला सामोरं जायला सज्ज राहिलं पाहिजे. या शुभेच्छा तुम्हाला आजच्या दिवसाच्या. धन्यवाद.